का रिक्षावाल्याला तिथं गावले विचार उतरताना ते आम्हाला बसा आलं उतरावी आलं नाही.
बरं मी म्हणतो ऐक, आता रिक्षावाला कुठला हुडकायचा?
रिक्षावाला आमच्या इथला आहे ग, तो घेतला पैशाने गेला.
हाय वळखे
बर मी मी काय म्हणायला लागलोय ऐक आई, आई
नाही, पाठीमागं पडलंय काय विचार ती पाकिट म्हणाव. अगं आयशी नको मला ग बस ग, माझं कटर झालंय मला.
हा ओळखीचा आहे की.
मा ऐक सांगतो, किती रुपये त्याच्यामध्ये? हजार रुपये. मग कुठं जाऊन हुडकाय सांगाल पाकिटाला त्या?
ए मी जाऊन बघून येऊ काय?
ए चला जाऊन बघून ये.
मग जायला पाहिजे आता.
मग काय काय रडायला लागला लहान मुलासारखं तर.
रात्रभर झोप देणार नाही तुम्हाला नव्ह इथे येणार.
मग चला गाडीत जाऊया. मग चला गाडीत जाऊया. गाडीत जाऊया. किती बाई, काय खर्च कळत नाही.
जरा काय ऐकत पडलं.
ओ याची पाकड बघून बघून या काय?
ए तसं काय चेष्टा करू नका रे.
हो तुमच्या गाडीचं नाही
काय
ए
बघा.
हुडकाय का?
गाव
घरात वर खाली करताना
बाबा तुझं पडणार नाही पाकिट, एवढं लक्षात ठेव.
एकदा चालती वर, एकदा चालती वर.
पडलं पडलं म्हणाले.
ए, तुम्ही चला
डोळं कोणाची तीक्ष्ण असेल लागली.
माझी आई तशी.
मग कोणाला गावलं तर दोन हजार रुपये त्यांना.
आई आम्ही पा- पाकड हुडकायचो, आईस्क्रीमच्या गाडी
देतो बाय.
बाबा आणू.
तिथं कुठं थांबलेलं नाही मधी ग,
रस्त्यावरच
तुम्हाला रस्त्यावर कोण उतरा होते का? तिथं पण थांबाय तर गाडी रस्त्यावर.
रस्त्यावर नाही. अगं आतपर्यंत आले की खोली बांधलेली का नाही, खोली बांधलेली तिथं थांबवलं.
मी काय म्हणायला लागलो, हा ते थांबल्या ना. मी म्हणाल तिथं कुठं पडली
तिथं समोर त्याच्या
मी म्हणालतो पण आधीची फोर व्हीलर फोर व्हीलर मध्ये
असेल.
अगं हे म्हणाल्या मला बसल्यावर सुद्धा भान नाही
आणायचं नाही बे तिला.
मी म्हणते हेलिकॉप्टर
म्हणाले.
होय का तुरडी?
मागवायचं, हेलिकॉप्टर मागवायचं, कशाला फोरला बांधायचं तुम्ही? कळत तुम्हाला नाही? तुझं काय रे? ए, तुझं काय, तुझं काय?
आणि वरनं पडला असतं तर हेलिकॉप्टर का वरनं पडला असतं तर हो, मग बघ दरीत बिरीत.
वरनं पडला असतो काय झालं असतं?
ए बा आता जातोय की नाही आपण?
हा आमच्या आत्ती काय सांगत आहे. हा प्लीज बोल.
अगं लपू नको अशी.
ए असं का असं माईक
अबा आता जातोय की नाही आपण असं?
अशी सिस्टीम कुठंपर्यंत असते तर मामा आमच्या रिक्षावाल्याचा फोन नंबर पण घेतात.
ते काय बघूया नाही तर गंडा लावला तर गंडा लावला.
आपण बघूया जर रिक्षावाला चांगला असेल काही नसेल. गंडा लावला तर गंडा लावला म्हणजे
दोन हजार रुपये.
मग आम्ही काय, तू आता झोपलाच ना रे ग. काय रात्रीचा फोन लावतायसा तुम्ही बी?
झोपलाय तो.
तेवीस वाजल्यात की हो.
तुमच्या आजीसाठी.
आमच्या आजीसाठी मामाने रात्री तेवीस वाजता फोन लावल्यात.
नाही तो असा रस्ता आहे रॉंग.
हा बरं असा. हा थांब, मी कुठं थांबवलो?
आपण रिक्षा थांबवलो, तुझ्या आई काय केली काय माहिती काय, उतरताना रिक्षात उतरायला येणं झालं तिला, अडकले म्हटली ती तिथं अडकले म्हटलं असे असं क्रॉस होऊन ती उतरली, तिथं पडल्या काय बघ.
कुठं वैशाली?
तिथं बघू.
अहो आम्ही हिच्या घराजवळ जाताना बॅटरी लावून जावा,
अहो खोली बांधलेली का नाही माल ठेवायला?
तुमच्या घराकडे ना,
मग आता कुठं म्हणाल ठेवायला,
लावून जावा.
तुमच्या घराकडे ना.
मग आता कुठं म्हणालायचं तुम्ही?
मग तुम्हाला कुठे वाटायला आले?
अहो एवढा तरी जोडते.
अहो मग काय करायचं आता? सगळीजण साथ देऊन जाऊया. मला बी भीती वाटायला लागली तुम्हाला.
तर माझं मत असं आहे की आम्ही जाऊन तिथं हुडकायला पाहिजे.
रात्रभर
रात्रीचे अकरा वाजल्यात, साडे साडे अकरा वाजून गेल्यात आणि आम्ही आता चाललोय पर्स हुडकायला. तर बघूया काय होते, पर्स सापडताय काय. ते बघा पर्स हुडकाय चाललेलो आहे आम्ही. ते आता अर्ध्या वाट्यापर्यंत पोहोचलोय आम्ही. तर काय काय होतंय आता बघूया.
It's a very interesting होय की नाही?
गाड्या नाही आहेत, अंधार भरपूर आहे.
लाईफ वगैरे इथं काही नाही आहे. लई आतल्या भागात आता तिथं घर आहे. काय घर आहे काय माहित नाही आहे. बघूया, अर्धा वाटेपर्यंत पोहोचलोय. असला सुमसाम रस्ता आहे बघा. कुत्र येतोस का रे पर्स हुडकायला? येणार काय?
हो.
ए पर्स हुडकत या तर येशीला झोपत. पर्स कसली आहे तिची? कलर कुठला आहे?
हे लाल लाल कलरचे आहे बघ. इधर कुछ
तिथे डेंजर वाटायला लागले.
हाय.
तिथंच की खाली बशी आता आलं तिथनं.
आमच्या आई इथं बसलेली, बरोबर आहे.
हे बघा उद्याची तयारी. उद्या हा.
लाल कलरच आहे. अगं वर चल गं तिथे बाई, इथं बघ दूर दूर पर्यंत कोण आहे. ए तू बाई दिसायली बघ बघ. अगं बाई दिसायला मागं तिथं.
हे बघा आमच्या दीदीचं घर.
मला माझ्या आजीची काळजी आहे. बाई यायची कोणत्या बाईत ना असं तर करत.
हे बघा केवढा मोठा रिसर्च करायला लागला त्या पोरी. हे दगडात बिगडात गेलं काय बघ.
ए एवढं कुठलं काय करूया आता?
देखो ये देखो भुत्तीन देखो.
खरोखरची पर्स घेऊन त्यात एक शंभर दोनशे सगळी घालून देऊ.
तुझी आजी ती तुला विकून येईल, तुला काय कळणार नाही बे डुप्लिकेट दिलायचं ते.
बाबा अजून हुडका लागला.
मामा पर्स मामा पर्स कुठे हुडकत आहे जरा आमचे?
अरे कुठं कोंबून बिंबून ठेवल्या काय बघ की नाही आधी वर. नाही वरती हो इकडं काय जाय नाही इकडे इकडे या.
ती आणता अगं चुकून गेली असेल.
ए बघ केवढी मोठी भेटकुळे.
Hi friend, how are you bro? Hello.
ए ह्याला विचार की पर्स
अरे ए हॅलो ब्रो, पर्स बघितलंस नाही कुठं आमची काय? दादा ओ दादा, पर्स बघितलं आमच्या आजीची? ओय ए हेकण्या
उडकल्या. ए दोन हजार रुपये बक्षीस मिळणार.
ए दोन अवर रुसून बसले वाटतं का काय रे बायकोना काय जेवायला नेवे रे चार डब्बा.
अगं तीच बायको आहे नवरा मन आता.
तर काही मला असं वाटतंय की आपण पोस्टर छापायला पाहिजे. इथं काहीतरी आले भीती. नमस्कार, तर माझ्या आजीची पर्स हरवलेली आहे. तर तुम्हाला कुठेही ती दिसली तर ती कशी आहे? तर लाल कलरची आहे.
ए
ए बाई सांगतो की तर लाल कलरची पर्स आहे. त्यात आहे तर एक दोन हजार रुपये आहेत, एक एक माझी अंगठी आहे, एक गपकी गो. आणि जर तुम्हाला ती सापडली तर प्लीज आणून द्या, मी तुम्हाला काय असेल ते पैसे देतो. ब्रेकिंग न्यूज देऊया का उद्या न्यूज पेपर?
सो आम्ही घरी चाललेलो आहो.
सुमसाम काहीच मिळालं नाही आहे. असताना आमची मेहनत वाया गेली, पेट्रोल वाया गेले, तुमचा वेळ पण वाया गेलाय.
अहो मामा तुम्ही म्हणलं ते खरं झालं बघा. हे बघा अजून एक पाठीमागं कोणतर बसलंय दीदीचा.
ते नाही हो, नाही होत असं काही नाही.
माम दीदी मामाला गाडी वज्जी लागायला लागली.
ए बाई जा की, माझं लग्न बी झालं नाही अजून.
हे बघा हिला पण वाटायला लागले, हिला पण वाटायला लागले.
काय काय सांगायला? आमच्या आजीची पर्स बघितलीस काय ग? नाही म्हणा, हे ना पण बघितलं नाही मामा.
पाऊस पडायला लागला आता उघडायचं. थांब की बाबा, तू तर आता दुष्काळ तेरावा महिना मागणं हॉर्न वाजायला थांब आबरू काढते. तर फायनली आम्ही घरला पोहोचलो. ए जा रे तुझ्या आईला हे चावतो ये बाई.
हे गबस का.
आई तुझी पर्स गावली नाही.
तर हुडकलो खिडक्याच्या आत सगळ्यात हुडकलो,
ते बाहेर गेले ग पोरगं.
अगं काय नाही.
सगळीकडे विचारलो, तर रिक्षाला फोनला ते उचलला नाही. बेंडकोळीला विचारलो, किड्याला विचारलो, कुळाला
नाही ग, खरंच नाही तिथं.
हे बघ.
मी घरला चालले, पाकिट काय सापडलं नाही. अहो तुला पैसे देतो मी, काही टेन्शन घेऊ नको.
काय दोनशे रुपये, तीनशे रुपये देतो. काय लय टेन्शन घेऊ नकोस, गेलं तर जाऊ दे ते.
मी देतो पैसे तुला. मी काबाड कष्ट करतो, रात्रीचे दिवस रात्र करून आप- सगळं करून काम करून तुला पैसे देतो. किती रुपये होतं?
हजार बाराशे असतील एवढं.
हा मग बस. तर काय प्रॉपर्टी नाही घेतल्यासारखं करायला लागलं आपल्याकडे.
त्याच्यावर कुठला पैसा.
हा बाराशे रुपये दिले आम्ही, किती तीनशे रुपयाचं पेट्रोल वाया घालवलं लागली. वाव मस्त. तर हा ब्लॉग इथंच थांबवतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय बाय करा. ही हा इथंच बाय झाले आता. <laughs> बाय.